येणार रे.
ती बाई ना हा? खरं काय हाय? का हो? तुमची बहीण आहे का?
हा मनीत बहीण आहे.
रिकामी आहे का?
याले काही लाज काही शरम आहे का हो?
अहो
बोलाने काही पद्धत आहे का याले?
ऐका आपला बारा कोस जावा.
बहीण तुम्हीच आहे का आणि रिकामी आहे का?
अरे मनाकडे बोलायला लक्ष द्या, बारा कोस जाव भाषा बदलत.
हा
तुम्हाकडे म्हणतो कुवारी आहे का, आमच्याकडे म्हणतो रिकामी आहे का?
म्हणजे तुम्हाकडे रिकामी म्हणतात आणि आमच्याकडे तर कुवारी म्हणतात.
हा कुवारी म्हणतात. काय भाषा भाषाला फरक आहे हो.
नाही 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 का कारण समजणं माले, कारण प्रत्येक जिल्हामा गौर म्हणजे भाषा बदल होई जास. बरोबर बरोबर.
तुमची बहीण आहे रिकामी आहे.
हा हा हा
अरे मग तिनं म्हणा गुताडी द्या ना हो.
अरे अरे सांगा हो,
अरे ऐका हो ऐका, मी बोलू ना भाषा ना फरक आहे हो.
भूताडी द्या.
अहो तुम्हाकडे म्हणतो जमाडी द्या, आमनाकडे म्हणतो गुताडी द्या.
हा अरे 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 सांगा असं कसं काय भाषा आहे झाली आई? हा अरे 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 बरं भाऊ,
कोण भाऊ? पाहुणा.
डायरेक्ट पाहुणा.
हा
हो
जमा सारख्या दे ना हो, तुम्ही पोरल्या बाला मग दावा.
बरं ठीक आहे, मी मनी बहीणले बोलावस, पण एक तुमले विचारस,
विचारा ना विचारा ना हो.
काही दारू पाणी तर पेत नाही ना भाऊ?
अजिबात नाव काढणार नाही. दारू जर फळां बारामा अजिबात नाव काढणार नाही. अजिबात चालत नाही आपले ते. दारूवाला मौतवर बी जात नाही मी.
मग बरं आहे,
अजिबात चालत नाही दारूवाला मौतवर.
मग बरं आहे.
दारूवाला मौत बी चालत नाही आपले.
वा वा वा.
मी सुतमर राहत नाही,
काय झालं?
म्हणजे दारूवाला सूत का बरं राहत नाही त्याने?
हा
दारू कुठे महात्मा घ्या म्हणजे त्या चक्कर येतात.
बरोबर बरोबर. एक एक माणूस दारू नाही सहन होत हो.
चालत नाही आपले.
हा बरं
आणि सट्टा पत्ता बी चालत नाही. बाई तो रतन खत्री कोले होय ना तो आपले होई तो व पण महाशा लाई देत ना कोलत मला लोसन दाई देस. चालत नाही ते आपले. दारू सट्टा पत्ता तुम्ही जांग्या बी वडेल नाही अजून,
जांग्या.
अरे गांजा नाही रे, गांजा गांजा
ते बी चालत नाही आपले. कोणा कोण कोणता कलर नसेल, कोण कसा काही आपले ते बी माहिती नाही.
वा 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 वा.
काय करणार?
अजिबात चालत नाही आपले.
बरं जितो भो
हा हा
तुम्ही एक काम करा, पोरले बला इल्या पायवल्ला करला ती ना मला देखणं पडेल ती सपाट पावली का तुन दुवाडे काका.
का बरं? हो हो तो दुवाड मान आहे ना आमले.
अहो त्यानं म्हणणं बरोबर आहे. अजून बी झाला लोक विचारा पहिला लोक पोर का जाय तांब्या भरीन आहेत पण पाय वल्ला करायला आहे.
हा हा
पहिले माती ना घर होता आता महिन्यात आपलं घर माती घरमा पोरणा पाय उमटणार लोक समजी जात आहे पोरगी सपाट पावली एका चूल पावली असं.
आपले पोरणा रंगरूप देखणं नाही, आपले पोरणा कलर देखणं नाही.
हा
हा हा
देवनागरला दोनच कलर आहेत, काळा किंवा गोरा.
वा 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 हा
गोरा
आपले फक्त पूर्ण मूत केंद्र देखणं आहे,
मुखचंद्र उभा.
हो.
अरे मुखचंद्र
तेवढं देखणं आहे.
बोला बोला पोरले बोला.
बरं एक काम करा, पण ह्या जीवाले जरासं बोलणं जरासं
त्या बारामा बेफिकर राहा तुम्ही, त्या बारामा बेफिकर राहा ना.
नाही बोलणं जरासं. हा
पोरून वंजी पण पडत असू.
बरं जितू भाऊ बलावस मी म्हणे बहीण.
बोला बोला पोरले बोला. हा हा बोला बोला.
ओरे म्हणा पाहुणा द्यायलेत म्हणा, भेटिले म्हणा, आणि घंटाभर काही वापरणं मी वापरले. ते ते विचारतात नाही का एक पोर पोर ते एक कोले मग कोंडी देतात आणि विचारतात नाही का ते.
जमाना मॉडल होई गया.
हा
पहिले मायबाप पोर की हे पोरे आव मंदिर, आता तसं नाहीये.
हा बरोबर.
अरे सोयरी कोय ना का नाही तसे दुसरा दिन मोबाईल चालला जात पोर पण मोबाईल घ्या म्हणजे कुठे भेटायला लगेच शाळामा भेटी येतात. त्याच्या मनात बेकार होई रे आपा.
अहो काय कुचू कुचू करा ना राहणार बाई, ते काही ना झालेलं नाही ना ते बाई ना इनी बाई काही कुचू कुचू करा ना
ओ भाऊ शांत.
बाई.
हो आवरीला ना.
याला कानमा काहीतरी बरोबर ते नाही, यांनी पैसा कबूल करावं ते झाला नाही. अरे मी पद्य आणि फेकाव नाही. तुम्ही बाई ना दलाली धंदा करतो राहणार हो. तो काय कानमा काय सांगेल आता तुला तर
ए पोरले बोलावत ना भाऊ काही बरं वाईट बोलावं.
बरं वाईट कसं काय बोली, फक्त कोपरामध्ये दोन शब्द विचारतात नाही का त्या. तू पहिले कोण कोणातून लाईन मार राहील ती पहिले कोण काय होता खाणी सुमारी काढतात नाही का लोक.
हो नाही हो बोली बोलणार आहे ना, बोलले बोल ना हो
अहो त्याने शाणावादी पोरला तो थंडागार पडी जाई पोरले डॉक्टर.
तुमले बोल ना.
हम्म माने मानन त्याला विषय तुमना नाही. बोला बोला पोरले बोला.
तू कानमा काय सांगेल आता त्याले
राधे पडी जाय
मंजुळा,
कोण कोण
ओ ताई मंजुळा,
मंजुळा
का बोलवलं मला दादा?
मंजुळा तुला काही माहिती आहे का
आ
ताई?
काय
तुला लगीन ना विचार मा होतो मी आणि टेन्शन मा होतो मी, पण आज पाहुणा लागणार बरं का.
बर हा कोण आहे?
मा तुला मागणी होणार ना.
कोणत्या गावच्या मांग आले?
पाचोराना मांगेलेत म्हणा. अरे तुम्ही बाई ना राण ना हो, इथला कदा बिन आकली शेत साला. आम्ही डबल ठोकाले येईल शेत म्हणा, मुर्द वाजायला येईल शेत म्हणा, गोरा कुठाले येईल म्हणा. अरे पैसा मांग बोलली राणीने मांगणी ना असेल पाहिजे मांग बोलली ती.
मांग नाही बोलली. अरे नाही रे कोणता गावना मागे थिनुनाथ म्हणे.
पाचोरान माग म्हणूनच म्हणा ते लवठारणं पुढे निघसून म्हणा.
जितूभाऊ याले आवरील्या बरं.
नाही म्हणता बा माहिती चिंता करा.
भाऊले आवरील्या जरा. हा.
दादा.
हा.
काय बोलले मला कळालं नाही.
तुले पाहुणा देखाले येले आणि होणारा नवरदेव बी येले.
बरं, म्हणजे कुठं बाहेर बसेल?
बाहेर.
हा, बाहेर बसेले फडका बदलाय रे ना तो. अरे तुम्ही बाई ना ना शेलरा अण्णा ना कोणता देत ना जनावर ते चलाव रे. ते म्हणे बाहेर बसलेत म्हणे, आमना आमना डोका उमायलीत म्हणा, बाहेर बसलेत म्हणा. तुला ये म्हणा एक अर्धा प्याड आणि तुला हाती चिटकाई दे म्हणा.
पण लय बाहेर वाटावर बसेल का मग?
ए बाई ना इथलं का आडा उशा चढा राहणार रे, कोणता तेज मारा तर जरा जनावर.
जितूभाऊ
तुम्ही बाई नाव काय ग नाचाड राहिना झाला.
गेल लवकर काढा बरं, यासले लवकर काढा म्हणता.
तुम्ही बाई ना रेल्वे पट्ट्यावर खडी टाकणारा.
ताई एक नजर फक्त देखिए.
हम्म. बरं.
हा, तुला हो- जो होणारा नवरदेव आहे ना त्याने एक नजर देखिए.
हा.
तुले पटना तर मला सांग, आणि नाही पटना नाही आवडणार तर फटका मग मला सांगितले कानमा.
नाही आवडणार तर? हा, याचं चहा पाणी बी पाजण नाही.
चहा अजून तर पाणी पाजेलच नाही ताई, पाणी बी देईल नाही अजून त्यातले नाही.
नाही नाही वटाण पाणी चढू द्यावा नाही असले.
पहिले तू देखिए.
बरं.
हा.
सात एक दिन जे आहोत पाणी पिल नाही म्हणा, आणि तो काय आपले पाणी पाहिजे तो.
मी जाते नवरदेव बघणे.
तुम्ही बाई ना
मला पोर घेणारी खुशच होई गई भाऊ.
तुम्ही बाई ना दानगल्ला खुल्लास ना खुशकर राही ना तो खुशच होई गाई.
दादा. दादा, मी लग्न करावं हे बरोबर आपलं जमणार.
कोणी ना साडा रे नी बाई नाची तो आपण नी बाई का बरं नाचाडत रे काय बाई ना.
तिथं हा.
काय घे ताई?
मी लग्न करावं, मी आपल्या जमणार नाही.
का बरं पण झाय का?
ऐका, हा आमचे लवठारकर बापू राजू आबा येत न करताई इथे बाई नाव करंट आणि पाणी पाचनी आमले घरी सर इथला नाशेलचे पाणी ना बाटलीले एक्कावन्न रुपये दिना. धन्यवाद.
मी लग्न करावं नाही, आपलं जमणार नाही.
पण काय बिघडणं काय?